नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर Isha's Paletteमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की पुरुषांमध्ये पडणारं टक्कल, तसंच वृद्धापकाळामुळे होणारी डिमेन्शिया नावाचा आजार, म्हणजे स्मृतिभ्रंश आपण ज्याला म्हणतो की मेमरी लॉस होतो, आठवत नाही, ते एक त्याचं काही कारण आहेत. आणि दुसरं की पुरुषांमध्ये वाढणारी पौरुष ग्रंथी म्हणजे बी पी एच ज्याला म्हणतात की बेनाईन प्रोस्टेट हायपरट्रॉफी. तर ह्या सगळ्या समस्यांना एक महत्त्वाचा हार्मोन पुरुषांच्या शरीरातला कारणीभूत आहे, म्हणजे त्या हार्मोनची कमतरता. तो हार्मोन म्हणजे Progesterone. आता Progesterone हे जे हार्मोन आहे ना, हे मोस्टली स्त्रियांचा हार्मोन म्हणून बघितलं जातं की प्रेग्नन्सी रिटेन करण्यासाठी म्हणा किंवा इस्ट्रोजन आणि Progesterone ह्यांचा बॅलन्स गरजेचा असतो जर पाळी नीट यायची असेल स्त्रियांमध्ये तर. त्यामुळे विशेषतः त्याचा फारसा विचार पुरुषांच्यामध्ये केला जात नाही. पण बऱ्याच जणांना हे माहिती नसतं की Testesterone म्हणजे जे पुरुषत्व देणारं जे काही हार्मोन आहे पुरुषांमधलं, ते तयार करण्यासाठी म्हणून जे हार्मोन लागतं ते म्हणजे Progesterone आहे. त्यामुळे Progesterone जेव्हा जेव्हा पुरुषांमध्ये कमी पडतं तेव्हा तेव्हा टक्कल पडणे, डिमेन्शिया म्हणजे स्मृतिभ्रंश होणे, टक्कल पडणे, विशेषतः लहान लहान मुलांमध्ये आजकाल टक्कल पडायला लागलेलं आहे. तब्येत नीट न वाढणे किंवा अतिरिक्त जाडेपणा होणे, पोटाची चरबी सुटणे, आतड्यांना सूज येणे किंवा शरीरामध्ये सगळीकडे सूज असणे, इन्फ्लमेशन ज्याला म्हणतात, तर अशा प्र समस्या ह्या ह्या प्रोजेस्टेरॉनच्या कमतरतेमुळे तयार होतात. तर हे Progesterone पुरुषांच्या शरीरामध्ये काय काय काम करतं, तर सगळ्यात पहिलं म्हणजे की स्पर्म सेल्स तयार करणं आणि त्यांना मॅच्युअर करणं हे जे प्रोसेस असते त्याच्यामध्ये Progesterone गरजेचं असतं पुरुषांमध्ये. तसंच ब्रेस्ट साईज वाढू नये म्हणून पुरुषांमधली, म्हणून हे Progesterone गरजेचं असतं. Testesterone चांगलं तयार व्हावं म्हणून हे हार्मोन गरजेचं असतं. Testesterone जर व्यवस्थित असेल तर पुरुषांमधलं पुरुषत्व, त्याचप्रमाणे स्पर्म सेल्स नीट तयार होणं, शुक्राणू चांगले तयार होणं, पुरुषातलं जे वीर्य असतं ते चांगलं तयार होणं आणि वीर्यशक्ती चांगली राहणं, ह्या सगळ्यांसाठी Testesterone गरजेचं असतं आणि Testesterone चांगलं तयार होण्यासाठी म्हणून हे Progesterone गरजेचं असतं. त्याचप्रमाणे मसल मास चांगला तयार होणं म्हणजे स्त्रियांमध्ये पेक्षा स्त्रियांच्या तुलनेमध्ये पुरुषांमध्ये मसल्स हे जास्त स्ट्रॉंग असतात किंवा मसल्स हे चांगल्या प्रकारे तयार झालेले असतात. त्याचं कारण Testesterone आणि त्याचं कारण Progesterone हे आहे, म्हणजे त्यासाठी हा Progesterone गरजेचा आहे. दुसरं, जेव्हा वय वाढतं तेव्हा डिमेन्शियाला प्रिव्हेंट करणं हे महत्त्वाचं काम. डिमेन्शिया म्हणजे काय की स्मृतिभ्रंश, त्याला प्रिव्हेंट करण्याचं महत्त्वाचं काम हे हार्मोन करतं. त्याचप्रमाणे जसं चाळीशी पन्नाशी येते, पन्नाशी विशेषतः पन्नाशी उलटल्यानंतर पौरुष ग्रंथीची वाढ नावाचा एक त्रासदायक प्रकार वृद्ध वृद्धापकाळामध्ये सुरू होतो. तो त्यालाच बी पी एच असं म्हणतात, बेनाईन प्रोस्टेट हायपरट्रॉफी. तर ही ग्रंथी वाढल्यामुळे लघवी करताना त्रास होणे किंवा व्यवस्थित मोकळी न होणे आणि मग बऱ्याच वेळा जास्त वाढल्यामुळे ते कधी कधी कॅन्सरमध्ये पण कन्व्हर्ट होतं किंवा ती गाठ इतकी मोठी होते की तुम्हाला ती काढून टाकावी लागते ऑपरेशन नंतर. तर हा सगळा ह्याला म्हणतात पौरुष ग्रंथीची वाढ होणे. तर ही होऊ नये ह्याच्यासाठी म्हणून सुद्धा हे हार्मोन काम करत असतं. दुसरं म्हणजे की जेव्हा मुलं तरुण असतात त्यावेळेस टेस्टोस्टेरॉनचं कन्व्हर्जन D H T नावाच्या एका हार्मोनमध्ये तयार होतं होतं त्याला म्हणतात डिहायड्रो Testesterone. तर हे तयार होऊ नये हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते काम Progesterone करतं. म्हणजेच काय की जेव्हा D H T नावाचा हार्मोन तयार होतो विशेषतः टीनेजर्समध्ये, त्यावेळेस त्यांच्यामध्ये हेअर फॉलिकल्सला ते ब्लॉक करतं आणि हेअर फॉलिकल्स ब्लॉक झाल्यामुळे म्हणजे केसांची मुळं ते ब्लॉक करतं आणि त्यामुळे न केस हे गळायला लागतात आणि टक्कल पडायला लागतं. त्याच्यामुळे आजकाल अगदी तेरा चौदा वर्षाची मुलं माझ्याकडे येतात की जी टक्कल म्हणजे टक्कल असं नाही पण थिनिंग व्हायला लागलेलं, म्हणजे तिथले केस आता विरळ व्हायला लागलेले आहेत. तर इतक्या लहान वयापासून सुद्धा हे प्रमाण आजकाल वाढताना दिसतंय. ह्याची काय काय कारणं आहेत की का हे Progesterone कमी होतंय तुमच्या शरीरातलं, पुरुषांच्या शरीरातलं? तर सगळ्यात पहिलं म्हणजे की वाढणारं वजन, ओबेसिटी, बसून जास्त काम आहे. विशेषतः माझ्याकडे आता जी टीनेजर मुलं येतात तर त्यांच्या जे आईवडील असतात ते सांगतात की हा लॉकडाऊनच्या आधीपर्यंत खूप चांगला होता पण लॉकडाऊन नंतर त्याची तब्येत अचानक वाढली. म्हणजे दोन वर्ष जे काही पिरियड घरी मुलांचा गेला त्याच्यामध्ये त्यांचे खेळ, मैदानी खेळ सुटले, त्या ह्याच्यामध्ये बऱ्याच मुला मुलींच्या वयात येणाऱ्या तब्येती खूप जास्त सुटल्या आणि त्या ओबेसिटीमुळे मुलींमध्ये पी सी ओ डी सारखे आजार आणि ह्या मुलांमध्ये वयात येताना टक्कल पडण्याच्या समस्या ह्या वाढीस लागलेल्या आहेत. दुसरं म्हणजे की हे एक झालं की ओबेसिटी. दुसरं की स्ट्रेस, खूप अतिरिक्त प्रमाणामध्ये स्ट्रेस असला की पण हे Progesterone कमी होतं आणि मग त्याचा परिणाम Testesterone तयार होण्यावर होतो. स्ट्रेस म्हणजे ते लाईफस्टाईलशीच रिलेटेड आहे. अजिबातच एक्सरसाइज न करणं हे दुसरं कारण. त्यापुढे अजिबातच उन्हाचं सेवन न करणं, म्हणजे उन्हात कोवळ्या उन्हामध्ये जे गेलं पाहिजे त्याच्यामध्ये व्हायटॅमिन डी मिळतं आणि व्हायटॅमिन डी हे खूप महत्त्वाचं असतं हे हार्मोन्स तयार करण्याच्या प्रोसेसमध्ये. आजकाल आहे ना सगळ्यांचंच आपण म्हणतो की रक्त पल्यूट झालेलं आहे, तर त्याच्यात एक विषारी पदार्थ आहे तो म्हणजे मायक्रोप्लास्टिक.
जे काही प्लास्टिकचा वाप वाढता वापर आहे प्रत्येक ठिकाणी, अन्न ठेवायला डब्यांना, शाळांच्या ज्या बॉटल्स असतात किंवा आपल्या मिनरल वॉ वॉटरच्या नावाखाली आपण शुद्ध पाणी जे ज्या ज्यामध्ये पितोय ते प्लास्टिक आहे आणि ते सगळं लो क्वालिटी प्लास्टिक आज सर्रास वापरलं जातं. त्याच्यातून मायक्रोप्लास्टिक नावाचा प्रकार हा सगळ्या अन्नपदार्थांमध्ये, पाण्यामध्ये विशेषतः मिसळला गेलेला आहे आणि तो जेव्हा तुमच्या शरीरामध्ये जातो त्यावेळेस तो अशा प्रकारे हार्मोन्सचे इम्बॅलन्स करतो. पुढचं अजून एक काय कारण आहे की शरीरामध्ये सूज तयार होणे. सूज का तयार होते तर व्हायटमिन डी शरीरामध्ये कमी आहे. तर मी त्याचं कारण काय आहे की आपलं जे सन एक्सपोजर आहे ते कमी झाले. तर दिवसाचा सन एक्सपोजर उपयोगाचा आहे का तर अजिबात नाही. तुम्ही कोवळ्या उन्हामध्ये जेव्हा एक्सरसाइज करता तेव्हा जास्त चांगल्या प्रमाणामध्ये व्हायटमिन डी हे शरीरामध्ये तयार होतं आणि त्याची कमतरता झाल्यामुळे शरीरामध्ये सूज तयार होणे वेगवेगळ्या ठिकाणी, विशेषतः आतड्यांमधली सूज म्हणजे लहान लहान मुलांना किंवा तरुण मुलांना आजकाल अठरा आणि वीस वर्षाच्या ॲसिडचे त्रास, पोट साफ नाही होत, गॅसेसच्या समस्या आहेत, अन्नाचं पचन नीट होत नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्याचा परिणाम तुमच्या पोषणावर, पचनावर होतो आणि मग पुढे जाऊन केससुद्धा गळायला लागतात. म्हणजे हा पण विचार करावा लागतो की तुमची गट हेल्थ चांगली आहे का, म्हणजे तुमची आतड्यांची तब्येत चांगली आहे का. तर ही सगळी मल्टिपल कारणं झाली की तुमच्या शरीरामध्ये हे हार्मोन्स का कमी तयार होत आहेत. मग हे हार्मोन चांगलं तयार होण्यासाठी म्हणून काय केलं पाहिजे तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे की magnesium, zinc, vitamin B three आणि व्हायटमिन डी ह्या चार गोष्टींची खूप जास्त आवश्यकता असते हे हार्मोन्स चांगल्या प्रकारे तयार होण्यासाठी म्हणून. आणि जे काही टक्कल पडणे किंवा ओबेसिटी किंवा पौरुषग्रंथी वाढते ह्या सगळ्या समस्यांसाठी हे सोल्युशन आहे. मग त्याचे सप्लिमेंट्स घ्यायचे का तर मी मागे पण सांगितलं होतं की मल्टीव्हिटॅमिनचे सप्लिमेंट हे अगदी इमर्जन्सीमध्ये वापरण्याची गोष्ट आहे. तुमच्या शरीराने ते नॅचरली तयार करणं हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, कारण त्याचे साईड इफेक्ट होतात जेव्हा तुम्ही आर्टिफिशियली बाहेरून काही सप्लिमेंट्स घेतात विटॅमिन्स किंवा मिनरल्सचे तेव्हा त्यावेळेस. म्हणून मग ह्यासाठी नॅचरल काय काय रेमेडीज आहेत तर काही नैसर्गिक वनस्पती आहेत किंवा आयुर्वेदामध्ये ज्या काही रसायन म्हणून जे औषधी सांगितल्या आहेत ना त्या सगळ्या ह्या कॅटेगरीमध्ये फिट बसतात की त्यांच्यामध्ये हे सगळे मिनरल्स किंवा हे सगळ्या गोष्टी भरपूर प्रमाणामध्ये आहे. जसं की स्ट्रेस घालवण्यासाठी अश्वगंधा आहे, शतावरी, ब्राह्मी, मंडूकपर्णी, विदारी, वाराही अशा वेगवेगळ्या वनस्पती आयुर्वेदामध्ये सांगून ठेवलेल्या आहेत. रसायन चूर्ण किंवा रसायन योग नावाचा योग मी देत असते किंवा केशयोग सांगितला आहे तो मी देत असते. तर अशा प्रकारे त्यांनी तुमच्या शरीरामधल्या ह्या ज्या काही हार्मोन्स आहेत ह्या नीट बनणं, नॅचरली तयार होणं Progesterone हे काम व्यवस्थित सुरू होतं. दुसरं म्हणजे की डेअरी प्रॉडक्ट्सचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये व्यवस्थित पाहिजे. दूध घ्यायचं नाही, तूप घ्यायचं नाही किंवा लोणी खायचं नाही, दही घ्यायचं नाही, हे ज्या विषय आहेत ना तर तर ह्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळा ही कमतरता तुमच्या शरीरामध्ये होते ह्या व्हायटामिन्स मिनरल्सची, आणि त्याचा परिमा परिणाम हे हार्मोन्स तयार होणार होतो. म्हणून दूध, तूप, लोणी आणि दही, दहीसुद्धा खूप गरजेचं आहे. जसं आधुनिक शास्त्राप्रमाणे सांगितलं आहे की दह्यामध्ये काय आहे, प्रोबायोटिक आहे, त्याच्यामुळे दही सकाळच्या वेळेस आहारामध्ये मध्ये अधे ठेवणं खूप गरजेचं आहे. दही दह्याने काहींना ॲसिडिटी होते किंवा त्रास होत असेल तर दह्यामध्ये पाणी घालून घुसळून त्याचं ताक तयार करायचं आणि ते ताक अशा वेळेस जीरपूड घालून घ्यायचं, ते सुद्धा खूप सुंदर काम करतं. तसंच मगाशी मी जे सांगितलं की अजिबातच एक्सरसाइज न करणं हे जसं कारण असतं, तसंच खूप जास्त एक्सरसाइज करणं म्हणजे ओव्हर ट्रेनिंग करतात की मुलं दोन दोन तास तीन तीन तास जिममध्ये जातो मी बॉडी बनवतो म्हणून जे ओव्हर ट्रेनिंग चालतं ना, त्यामुळे सुद्धा टेस्टोस्टेरॉनच्या ज्या लेवल्स असतात त्या खाली येऊ लागतात, Progesterone हे चांगलं बनत नाही. कारण का की जेव्हा तुम्ही अति एक्सरसाइज करता तेव्हा कॉर्टिसॉल शरीरामध्ये जास्त प्रमाणात तयार होतात. कॉर्टिकॉल्स हे शरीरात तयार होणारे नॅचरल स्टेरॉइड्स आहेत. जेव्हा स्टेरॉइड्स जास्त प्रमाणात तुमचं शरीर तयार करतं तेव्हा Testesterone आणि Progesterone हे कमी प्रमाणामध्ये तयार होतात. म्हणजे अतिरिक्त जिम ट्रेनिंग किंवा अतिरिक्त शरीराला ट्रेनिंग करणं सुद्धा योग्य नाही आहे. म्हणून आयुर्वेदामध्ये सांगितले की तुम्ही फक्त मसल्स तयार करतात, म्हणजे मांस धातू तुमचा खूप चांगला बनतो, पण त्याच्या पुढचे जे धातू आहेत म्हणजे शुक्र धातू जो असतो तो तुमचा चांगला बनत नाही. तर हे सग दोन्ही शास्त्र कसे एकमेकांना मॅच होतात ते मला सांगायचं आहे. तर म्हणून अतिरिक्त व्यायाम करणं हे आयुर्वेदाने पण निषिद्ध सांगितलेलं आहे की व्यायाम किती करावा, तर अर्धशक्त्या करावा, म्हणजे तुम्हाला जोपर्यंत दम लागतो आहे तोपर्यंतच व्यायाम करावा. दम लागायला लागला की व्यायाम करणं सोडून द्यावं, घाम यायला लागला, दम लागायला लागला, त्याच्या पलीकडे जेव्हा तुम्ही जातात तेव्हा ती ओव्हर एक्सरसाइज होते, शरीराच्या धातूंवर त्याचा परिणाम व्हायला लागतो. तर हे झालं की केसांसाठी म्हणून आपल्याला काय काय उपाय करता येतील की मी काही वनस्पती सांगितल्यात, त्याच्यापासून बनवलेली ऊर्जावटी किंवा ऊर्जा योग, रसायन योग, रसायन चूर्ण, केशचूर्ण, केशवटी, नंतर अभ्रक यशद नावाचे औषधं आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. तसंच बाहेरून लावायला सुद्धा तेल आणि डर्मा रोलर मी रेकमेंड करत असते. तर पॉईंट फाय एम एमचं डर्मा रोलर तुम्ही ज्यांना टक्कल पडतं त्यांनी आठवड्यातून एकदा वापरायला काही हरकत नाही. त्याचबरोबर मी तेल देते. तर जनरली तेलामध्ये बऱ्याच जणांचा समज असतो की सगळं काही मिक्स करून असं खूप पंधरा वीस वनस्पती किंवा शंभर वनस्पती घालून आम्ही जडीबुटी घालून तेल तयार केलं म्हणजे ते चांगलं आहे असं नाही. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्रायटेरियाज असतात. काही वनस्पती ज्या असतात त्या केसांची गळती थांबवतात, काही वनस्पती ज्या असतात त्या केसांचं केसांना पुनरुत्पादित करतात, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की न्यू हेअर ग्रोथ तुमच्या शरीर टकलावर येते. तर ह्या दोन वेगवेगळ्या क्रायटेरियाज आहेत, त्या दोन्ही मिक्स करून तेलं बनवलेली असतात जनरली मार्केटमध्ये. त्यामुळे बऱ्याच जणांचे तेल लावल्यानंतर केस जास्त गळायला लागतात. त्यामुळे कुठलंही हेअर ऑइल वापरणं हे योग्य नाही आहे. तुमची काय प्रकृती आहे तुमच्या केसांची आणि तुमची कुठली स्टेज आहे त्यानुसार तेल वापरलं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा माका किंवा भृंगराज हा केसांसाठी खूप चांगला आहे असं आपण जाहिरातींमधून आपल्यावर बंबार्ड केलं गेलेलं आहे, परंतु माका हा उष्ण आहे. ज्यांचे केस गळतात त्यांचं जास्त प्रमाणामध्ये केस गळायला लागतात जेव्हा तुम्ही माक्यापासून बनवलेलं तेल वापरतात तेव्हा. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तारतम्याने विचार करून वापराव्या लागतात. प्रत्येक केस वेगवेगळी असते की प्रत्येकालाच ते सूट होईल असं नाही. तसंच पुरुषांमध्ये हे जे काही टक्कल पडतं ज्याला अँड्रोजेनिक ॲलोपेशिया म्हणतात, हे बऱ्याच वेळा अनुवंशिक असतं की वडिलांना सुद्धा टक्कल असतं म्हणून मुलाला टक्कल पडतं. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा आजकाल काय झालंय की वडिलांना पन्नाशीमध्ये आणि साठीमध्ये टक्कल पडायला सुरुवात झाली, की जे ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. वयामानानुसार केस जाणं हे एकदम नॉर्मल आहे. पण आत्ता अठरा वर्षाच्या वीस वर्षाची मुलं आहेत ती टक्कल पडायला सुरुवात झाली म्हणून माझ्याकडे येतात त्या ट्रीटमेंटला. तर ह्यांच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो की तीस वर्षापर्यंत जी D H T नावाचा जो हॉर्मोन मी सांगितलं त्याची ॲक्टिव्हिटी खूप हाय असते, त्याच्यामुळे तीस वर्षापर्यंत खूप जबरदस्त हेअरफॉल होतो आणि मग तिसाव्या वर्षामध्ये बरंच मोठं टक्कल पडून जातं. तर त्याचे पण वेगवेगळे स्टेजेस आहेत, grade one, grade two, grade three, grade four, grade four vertex, नंतर grade five, grade six, grade seven असे अँड्रोजेनिक ॲलोपेशियाचे ग्रेड्स आहेत. तर तुम्ही जेवढं तिसऱ्या ग्रेडपर्यंत ट्रीटमेंट कराल ना तेवढी त्याला रिव्हर्स करणं इझी होतं. चौथा ग्रेड हे त्याची लास्ट लाईन आहे. चौथ्या फोर्थ ग्रेडच्या पुढे गेलं की त्याला रिव्हर्स करणं अवघड असतं. म्हणजे इवन ट्रान्सप्लांटला सुद्धा मी सांगते की तुम्ही जाऊ नका, उगाचच पैसे खर्च होतील आणि त्याच्यातनं निष्पन्न काही होणार नाही. त्याच्यामुळे ट्रान्सप्लांटसुद्धा जनरली हेअर ट्रान्सप्लांट हा एक तर तिशीच्या आत करायचा नाही असं मी स्पष्ट सांगते ज्यांना करायचं आहे त्यांनी, कारण की हेअर फॉल हा ॲक्टिव्ह असतो. तुम्ही ट्रान्सप्लांट केलेले हेअरसुद्धा नंतर गळून पडतात, त्यामुळे तो सक्सेसफुल होत नाही. तिशी बत्तीशी नंतर जेव्हा तो स्टेबल होतो तुमचं हेअर फॉल, म्हणजे आता पुढे केस गळत नाही, त्यावेळेस कदाचित गरज असेल तर तुम्ही ट्रान्सप्लांट करू शकतात. परंतु त्यातसुद्धा चौथ्या लेवलच्या पुढे ट्रान्सप्लांट अजिबात चांगलं सक्सेस देत नाही आणि चौथ्या लेवलपर्यंत आपण औषधांनीसुद्धा रि रिकव्हरी व्यवस्थित याच्यामध्ये करू शकतो. अर्थात केस टू केस हे सगळं व्हेरी होतं. बऱ्याच जणांमध्ये खूप स्ट्रॉंग हेरिडिटी असते. अशा वेळेस ज्यांच्यामध्ये सगळ्या स्ट्रॉंग हेरिडिटी असेल तर आपण त्याला रिव्हर्स करणं मुश्किल असतं. परंतु काही काहींमध्ये तसं नसतं की वडिलांचे पन्नास आणि साठीमध्ये केस गेलेले आहेत, तर अशा वेळेस मग तीसीमध्ये आणि विशीमध्ये टक्कल पडणं हे ॲबनॉर्मल आहे, तर मग आपण त्यावेळेस केस परत आणण्याचे प्रयत्न करू शकतो. तर हे झालं सगळं की Testesterone आणि Progesterone ह्या दोन हार्मोन्सबद्दल आज मी सांगितलं की त्यांचा कसा महत्त्वाचा रोल आहे तुमच्या ओव्हरऑल म्हणजे पुरुषांच्या ओव्हरऑल हेल्थमध्ये. अशीच छान छान शास्त्रीय माहिती घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.